तर हे पहा, इकडे एका साईडने आम्ही हांडी बांधलेली आहे. आता एका दुसऱ्या साईडने वरती बांधायचं काम चालू आहे. आता हांडी आम्ही यामध्ये ठेवलेली आहे हे पहा, आणि ती आता चाललेली आहे हळूहळू हळूहळू वरती. हे पहा, तुम्ही इकडे पाहू शकता वरती चाललेली आहे हांडी. बलूनचं फुग्यांचं डेकोरेशन जसं जमल तसं केलेलं आहे लहान मुलांसाठी खास करून. हे पहा, आता
घे वर अजून घे.
वरती चाललेली आहे.
बस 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 रे, नको घेऊ लय.
फायनली आता एवढ्याच अंतरावरती आम्ही घेतलेली आहे. दोन्ही साईडने तुम्ही पाहू शकता इकडे वेगवेगळे कलरचे बलून आहे आणि हांडी. हे पहा इकडे यांनी काय केलेले, नारळ आणि पानं या हंडीमध्ये ठेवत आहे. तर इकडे पाहू शकता तुम्ही लहान मुलांचा चाललेला आहे मस्तपैकी एन्जॉय डान्स. आणि ही आहे आमची छोटीशी राधा. या राधांचं यांचं चाललेलं आहे फोटोशूट. इकडे राधा रडत आहे. आता चॉकलेट देऊन कसे बसे आम्ही यांचं फोटोशूट करत आहे. आणि आता यांचा पहिला ट्राय बघूया आपण, होतोय का यांना. अरे आता इकडे पाहू शकता तुम्ही यांचा मस्तपैकी डान्स. ही आहे आमची छोटीशी राधा. आता तुम्ही इकडे पाहू शकता, आता ह्या मुलांनी, ही आहे आमची राधा छोटीशी. आता ह्या मुलांनी दुसऱ्यांदा प्रयत्न केलेला आहे. बघू आता हे यांचा प्रयत्न सफल होतोय का. ट्राय तर करतात ते, पाहूया आपण. त्याचा हात जात नाही, घाबरतोय बिचारा, दिलं सोडून मुलांनी. हे पाहता यांचा डान्स. इकडे पाहू शकता तुम्ही कसे एन्जॉय करत आहे, मस्तपैकी यांचा डान्स सुरू आहे. तर मित्रांनो, ही राधा कशी वाटली? या राधासाठी तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा की राधा कशी वाटली. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.